तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही शिर्डीला गेलो होतो, साईबाबांचं दर्शन छान झालं आणि शिर्डीतून दर्शन घे घेतल्यानंतर तर हा एक छोटासा रिकॅप दाखवते मी मागच्या व्हिडिओचा. जर पाहिला नसेल तर नक्की पहा, शिर्डीचं साईबाबांचं दर्शन करून घ्या. आणि त्याच्यानंतर पुढं आम्ही चाललो आहे शनी शिंगणापूरला. तर शिर्डीपासून फक्त सत्तर किलोमीटर आहे शनी शिंगणापूर. जरी तिथून म्हणजे ट्रॅव्हल्सनी वगैरे गेला असेल किंवा स्वतःचं व्हेकल नसेल तर फक्त शंभर रुपये घेतात आणि दोनशे रुपयेमध्ये म्हणजे शंभर रुपयेमध्ये सोडतात आणि जर दोनशे रुपयेमध्ये आणूनही सोडतात. तर मिनी बसचा दोनशे रुपये रेट आहे. जर स्मॉल अशी छोटी टॅक्सी वगैरे असेल तर पन्नास, सिक्स सीटर वगैरे पन्नास रुपये आहे. तर प्रत्येक ठिक म्हणजे प्रत्येक व्हेकलनुसार रेट चेंज आहे. तर आता आम्ही फायनली इथं शनी शिंगणापूर पाशी आलो आहे. आता हे एंट्री गेट आहे आणि तिथून सत्तर किलोमीटर आहे, जवळ एक ते दोन तासाचा प्रवास आहे. पटकन एका दिवसात दोन्ही ठिकाणी तुमचं दर्शन छान होऊ शकतं. आणि हा व्हिडिओ मला खूप दिवस झाले एडिट करायचा होता बघा, पण कदाचित आजच योग येणार होता. तर आज शनिवार आहे आणि मागच्या शनिवारीच हे दर्शन घेतलं होतं शनी शिंगणापूरचं. आणि हे देशातलं एकमेव मंदिर आहे. इथं सुरुवातीलाच आता पार्किंगची फीज वगैरे घेतली आणि पार्किंग करायला तिथं सांगतात ते काही काही ठिकाणी टू व्हीलर वगैरे असेल तर पार्क पार्किंग फ्री आहे, त्याला त्याला काही चार्जेस नाही आहेत. पण फोर व्हीलर असेल तर तुम्हाला पार्किंगला पैसे द्यावे लागतात. तर इथं गाडी जस्ट पार्क केल्यानंतर आम्हाला लगेच त्यांचे जे पार्किंग होतं तर त्यां त्यांचे शॉप वगैरे होतात बरेच जण. तर हे इंटरलिंकच असतात, त्याचे चेनसारखंच असतात त्यांचं. तर म्हणजे ह्याचं शॉप तर त्याची ओळखी असं म्हणजे कनेक्टेड असतं सगळं. तर गेलं की तुम्हाला समजेल. आणि हे काय माहिती.
तर ह्या दादांनी बरीचशीच माहिती दिली आम्हाला आणि पूर्ण साडेतीनशेचं तर फुलांचा वगैरे सगळा सेट होता. तर आम्ही त्याच्यातलं घोड्याची नाल वगैरे काही घेतले नाही, कारण उंबर उंबरठ्याला तर काही ती लावणार नव्हतो. तर त्यामुळं मग थोडं काय काय हे करून फक्त अडीचशे रुपयाचं जे होते पूजेचं सामान तर ते घेतलं. तर त्यांच्याकडे थोडंसं कॉस्टली होतं. प्रत्येक जरा पुढं आलं की विचारलं तर तेल वगैरे जे होतं तर ते थोडंसं कमी किमतीमध्ये होतं. तर आता इथून आम्ही मेन गेटची एंट्री आहे आपल्याला शनी मंदिरांची. तर बराचसाच मोठा एरिया आहे आणि मोठ्या एरियामध्ये हे मंदिर आहे. खूप छान असा परिसर आहे. आणि मेन म्हणजे तर पूर्ण देशामध्ये हे एकमेव मंदिर आहे शनी शनी महाराजांचं. तर सगळ्यांना माहीतच असेल नवग्रहामधले जे आपल्या देवता आहेत तर त्यापैकी एक शनिदेव आहेत. आणि इथं ही जी शनिदेवांची जी शिला आहे, म्हणजे एक दगडच आहे, तर त्या दगडाच दगडालाच असं चौथऱ्यावरती ठेवलेलं आहे. तर त्याच्यावरती कोणतंही छत वगैरे नाही, पूर्ण असं ओपन आहे, पूर्ण असं चौथरा म्हणजे आता पार पण म्हणतात काही ठिकाणी, गावाकडचा पार वगैरे असतो बघा, तर तशा त्याच्यावरतीच अशी बरोबरमध्ये मूर्ती आहे आणि त्याच्यावरतीच म्हणजे त्याच्यावरतीच अभिषेक वगैरे घालतात. तर पूर्ण हा बाजूचा परिसर होता. मंदिर खूप मोठं आहे, छान बांधलेलं आहे, परिसर पण खूप मोठा आहे. आणि आज शनिवार पण होता, तर त्यामुळे थोडीशी गर्दी जास्त होती, नाहीतर इतर वेळी एवढी गर्दी नसते. आणि मेन या शनी शिंगणापूरचं रहस्य म्हणजे या गावातील कोणत्याही घराला जे आहे तर ते दरवाजे नाही आहेत. आणि शनी महाराजांची ही मूर्ती जी आहे तर ती वाहत्या पाण्यातून अशी वाहत वाहत आली होती. तर ते त्याच गावातील कोणातरी एका माणसाच्या स्वप्नात जाऊन शनी महाराजांनी सांगितलं होतं की इथे अशी माझी मूर्ती आहे आणि या मूर्तीची स्थापना करा म्हणून. तर खूप लोक गेले, शंभर दीडशे लोक गेले, पण ती मूर्ती कोणाला हालत नव्हती. मग म्हणजे सांगितलं होतं ठिकाण वगैरे कुठून आली काय, तर त्यानंतर मग ते सगळे लोक परत आले. दुसऱ्या दिवशी त्याच माणसाच्या स्वप्नात येऊन शनी महाराजांनी सांगितलं की कोणी एका मामा भाचेच्या जोडीनंच ती मूर्ती आणून स्थापन करू शकतो. तर दुसऱ्या दिवशी तिथं ते मामा भाचे जाऊन एक जोडी जाऊन बैलगाडीतून ती मूर्ती घेऊन आले आणि इथं चौथऱ्यावरती त्याची स्थापना केली. तर ही अशी पूर्व कहाणी आहे मंदिराची. आणि आता इथं स सुरुवातीला जिथून मंदिराच्या थोडंसं मागं अशी छोटी मूर्ती होती, त्याला इथं रुईची पानं वगैरे म्हणजे शनी महाराजांचीच मूर्ती होती अशी छोटी, तर त्या त्याला रुईची पानांची माळ वगैरे तिथंच वाहून घेत होते. आणि जे काही आपण सामान वगैरे आणलं तर तिथं बास्केट वगैरे होतं, तर तिथंच आपण दान केल्यासारखंच होतं ते. तर इथूनच पुढं एंट्रन्स आहे आणि इथूनच पुढं पुढं जायचं होतं. तर बरंचसं मोठं होतं मंदिर, म्हणजे दहा पंधरा मिनटं तर फक्त आतमध्ये जायलाच लागले. आणि आतमध्ये गेल्यानंतर असं दर्शन पण छान झालं आम्हाला. मुली होत्या तरी काही एवढा त्रास नाही झाला, फक्त ऊन थोडं बाहेर जास्त होतं, कारण आम्ही सकाळी इकडं शिर्डीत जाऊन नंतर इकडं गेलो, पण ऊन होतं भरपूर जास्त. आणि ठिकठिकाणी इथं सगळं नोटीस वगैरे लिहिलेलं होतं, तर त्यामुळं असं जास्त काही कन्फ्युजनचा वगैरे पण एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळं छान होतं, छान वाटलं मला तरी. इथं आपण देणगी वगैरे असेल तर देऊ शक देऊ शकतोय. तर देणगी देण्यासाठी पण बरीचशीच लाईन होती. आणि इथंच आपल्याला जर चौथऱ्यावरती अभिषेक जर घालायचा असेल, इथं मेन चौथरा आहे जो मी मगाशी बो बोलले, मेन मूर्ती जी आहे तर ती आहे. आणि इथं हे जे ती अभिषेक वगैरे तेल वगैरे अर्पण करतायत, तर ते इथून जरी आपण तेल नॉर्मल जरी अर्पण केलं तर याची पाईपलाईन जी आहे तर ती पाईपलाईन केलेली आहे बरोबर मूर्तीवरती या तेलाचा अभिषेक होतो. तर त्यामुळं आपण जरी तेल घेऊन गेलं तरी ते देवापर्यंत पोहोचतं.
बरोबर ध्वजा आहे तर ध्वजामागची ग्रीन कलरची पाईप दिसते बघा, तर ती पाईपलाईन अशी केली आहे की इथून जरी तेल ओतलं तरी बरोबर मूर्तीवर जाऊन त्याचा अभिषेक होतो. त्यामुळं आपलं तेल जे आहे तर ते देवापर्यंत पोहोचतंय असं म्हणायचं. आणि या चौथऱ्यावरती जर आपल्याला अभिषेक करायचा असेल तर काही ना बघा साडेसाती वगैरे असतं किंवा काही प्रॉब्लेम वगैरे, तर तेव्हा सांगतात की अभिषेक करा, तर ते कदाचित करत असतील किंवा स्वतःच्या इच्छेनेही करत असतील, तर तिथं पाचशे रुपयाची पावती घ्यायला लागते आणि मग तिथं जाऊन आपण अभिषेक करू शकतो. तर आम्ही जेव्हा मंदिरात दर्शन घेत होतो तर तेव्हा बघा एक एक गृहस्थ होते, तर त्यांनी पूर्ण तेलाचा कॅन जो असतो आपला पंधरा लिटरचा, तर त्याचा पूर्ण अभिषेक करत होते ते. आणि मग फुलं वगैरे आपण जे काही आणलेत तर ते पुढं आपण इथं मूर्तीवरती इथं ब जागी जागी स्टँड वगैरे केलं तर तिथं बरोबर मूर्तीच्या समोर चौथऱ्याच्या समोर तर तिथं वाहू शकतोय आपण. बाकी बाजूला इकडं गेट वगैरे होतं आणि इथं आपलं जे धूप वगैरे गौ गौरी कुंड होतं तर तिथं धूप किंवा आपल्याला अगरबत्ती वगैरे काय ठेवायचं असेल तर इथं आपण ठेवू शकत होतो. दर्शन वगैरे झालं छान. आणि इथं जे होतं तर ते अन्नदान चालू होतं, म्हणजे फ्रीमध्ये जेवण वगैरे होतं. तर खूप मोठी लाईन होती. मलाही प्रसाद थोडाफार घ्यायचा होता, पण आमच्याकडे मुली पण होत्या आणि एवढा वेळ आम्हाला थांबणं शक्य नव्हतं. म्हणजे कदाचित तिथं शनिवारचं असं प्रसाद वाटत असतील सगळ्या लोकांना जेवढे येत आहेत तेवढ्यांना, कारण ब बरीचशीच गर्दी होती. प्लेट वगैरे सगळे देऊन तिथंच ते प्रसाद वाटत होते. आणि पूर्ण आता आम्ही जाणार होतो रिटर्न, तरी इथं हे जाताना कदाचित या नदीतूनच म्हणजे नदी होती की ओढा होता पुढं आम्ही काही एवढं जाऊन पाहिलं नाही, तर इथूनच शनिदेवांची मूर्ती आली असेल असं वाटतंय. तर इथं खूप छान असं सुंदर खूप ज होती प्लेस, म्हणजे नदी पाणी वगैरे श शेजारी आणि फुलांची झाडं वगैरे पण होती. फोटो वगैरे भरपूर जण काढत होते, पण आम्ही जास्त वेळ नाही थांबलो. एक दोन तीन फोटो काढून आम्ही लगेच रिटर्न निघालो. तर जाताना बघा पूर्ण असं पूर्ण रोडमध्ये जिथून म्हणजे एक वीस किलोमीटर आतमध्ये आहे मेन हायवेपासून शनी शिंगणापूरला जायला, तर त्या हायवेपासून जे पूर्ण शनी शिंगणापूरपर्यंत जाईपर्यंत दोन्ही बाजूनी रस्त्याच्या हे पूर्ण असे स्विंग वगैरे होते. एवढे छान छान असं डेकोरेशन लहान मुलांसाठी अट्रॅक्टिव्ह असं बनवलं आहे. तर जाताना इथं कोण नाही असं थांबणारच लहान मुलं असतील तर. तर ही बिझनेसची आयडिया कशी वाटली तुम्हाला हे नक्की मला सांगा. आणि खूप छान होतं, कसंही जरी असले तर एन्जॉयमेंट पण होते, प्लस आपले काही घ्यायचं वगैरे असेल तर तेही होते.
तर मलाही आवडली ही कन्सेप्ट खूप, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की इतरांनाही शेअर करा, कारण आज श शनिवार आहे, तुमच्याबरोबर इतरांनाही शनिदेवांचं दर्शन होईल. आणि इथं मी त्यांना सांगत होते फोटो काढा, कारण ह्या स्विंगची कॅपॅसिटी मला माहीत नव्हती, भीत भीतच मी थोडं बसले होते इथं.